नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज आपण बनवूया चिकन, चिकनची भाजी बनवूया. मी आधी या आधी पण चिकनची भाजी बनवलेली आहे, त्याच्यापेक्षा ही वेगळी भाजी बनणार आहे आपली. तर बघू शकता मी एक कांदा आणि एक टोमॅटो आपला तेलात तळून घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी वाटण आहे आपल्या भाजीसाठी, ते तळून घेतलेलं आहे, ते आपण आपल्या वाटणात टाकायचं आहे. आणि हे सुकं खोबरं आहे ते मी ठेचून घेतलेलं आहे. बघू शकता त्यात सुकं खोबरं पण घातलेलं आहे, मी ठेचून घातलेलं आहे, म्हणजे आपल्या मिक्सरमध्ये चांगलं बारीक वाटून निघल. मी आलं आणि हे लसूण आहे, आलं पण थोडंसं कापून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं बारीक होईल. आणि आपण कोथिंबीर पण टाकून घेऊया त्यात. आणि आता थोडंसं एक अर्धी वाटी पाणी टाकून आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपलं वाटण वाटलेलं आहे. बघा या पद्धतीने आपलं वाटण वाटून घ्यायचं आहे एकदम बारीक. तर आपल्या भाजीसाठी ही एक पद्धत आपण वापरून घेऊया. मी ना दोन चमचे इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही दोन चमचे बेसन पीठ आणि थोडंसं असं आपलं बाजरीचं पीठ टाकायचं आहे, म्हणजे आपल्या भाजीला ना घट्टपणा येणार आहे. आणि हे पीठ आता आपण भाकरी केलेल्या तव्यावर किंवा असं भाजून घ्यायचं आहे लाल होईपर्यंत. आपण वाटण वाटलेलंच आहे, पण आपल्या भाजीला थोडासा घट्टपणा आला पाहिजे म्हणून ही पद्धत तुम्ही नक्की वापरा. तुमची भाजी पण छान होईल, घट्ट होईल आणि खायला पण चविष्ट लागेल. तर बघू शकता किती मस्त असं आपलं हे पीठ लाल असं झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर बघू शकता आता पातेलं मी चढवलेलं आहे. आपण आता भाजीची तयारी करून घेऊया. बघू बघा आपली नक्की भाजी एकदम छान होणार आहे. आपलं पातेलं तापल्याच्या नंतर आपल्याला आता आपल्याला त्यात तेल टाकून घ्यायचं आहे. आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपण त्यात एक कांदा आणि एक टोमॅटो टाकून घेऊया. आता आपला कांदा आणि टोमॅटो चांगला तेलात लाल झालेला आहे. आता आपण आपलं वाटण पण त्यात टाकून घेऊया. आपलं वाटण पण तेलात चांगलं तळू द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपल्या भाजीला चांगली तर्री येईल. आणि या भाजीला ही वाटण काढणं म्हणजे गरजेचेच आहे. ही वाटण काढल्याशिवाय आपल्या भाजीला टेस्टच येणार नाही. त्यामुळे कांदा, लसूण, अद्रक, आपलं कोथिंबीर वगैरे सगळं टाकून याचं वाटण करायचं आहे आपल्याला. तर आता यात आपण आपले मसाले टाकून घेऊया घरगुती पद्धतीचे, आपल्या घरात जे उपलब्ध आहेत ते. सर्वात आधी आपण चिकन मसाला टाकून घेऊया. नंतर न कांदा लसूण मसाला एक चमचा, नंतर न थोडासा तरीचा मसाला, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. मीठ आपण उकडीत पण टाकलेलं आहे, उकड मटण आपण चिकन उकडून घेतलेलं आहे ना, त्या चिकन मध्ये पण टाकलेलं असतं, त्यामुळे आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला हे सगळं हलवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे.
आता आपण त्यात उकडल्या उकडून घेतलेलं आपलं चिकन पण त्यात टाकून घेऊया. चांगलं वर खाली करून घ्यायचं आहे आपल्याला आता. आणि आता यात लागेल असं आपल्याला गरम करून पाणी टाकायचं आहे. यात आपलं वाटण वाटलेलं आहे ते पण धुवून यातच टाकायचं आहे आपल्याला. आता बघू शकता आपला गॅस चांगला मोठा करूया आणि तुम्हाला दाखवते. हे बघा अजून आपली भाजी पातळच आहे. आता आपलं जे बेसन पीठ आणि थोडंसं बाजरीचं पीठ आपण भाजलं होतं ना ते आपल्याला आता थोडंसं गरम पाणी गरम पाणी टाकून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता याची चांगलं आपल्याला ह्याला फेटून घ्यायचं आहे आणि मग एकदम लुसलुशीत अशी पेस्ट बनवायची आहे. आता बघू शकता अशा पद्धतीचं आपल्याला ही बनवायची आहे आणि यात लगेच यात टाकून द्यायची आहे. आता चांगलं आपण आपल्या पळीनी हलवून घेऊया. आता आपण भाजीला उकळी येईपर्यंत असंच ठेवून घेऊया. आता त्याच्यावरून आपल्याला थोडी अशी कोथिंबीर टाकायची आहे बारीक अशी चिरलेली. तर चला मित्रांनो, आपण आता आपली भाजी वाढून घेऊया. एकदम मस्त आणि छान असा सुगंध येत आहे. तर तुम्ही पण नक्की बनवा ही अशी माझ्या पद्धतीत भाजी, एकदम एकदम भारी होणार आहे आणि चविष्ट लागणार आहे. तुम्ही बोटं चाटू चाटू खाताल. अशा प्रकारे ही भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला तरी पण आलेली आहे आणि किती मस्त अशी दिसत पण आहे. आता त्यासोबत कांदा, लिंबू, थोडासा मीठ आणि खाऊन घेऊया. तर चला, तर कशी वाटली ही माझी भाजी? तर तुम्हाला आवडली असेल तर पटकन जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि नक्की लाईक करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.